शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी आपल्या सर्वांचे आपल्या Mandeshi Bagayatdar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव. तर आज आपण आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी आपला माल घेऊन आलेलो आहोत. तर आपण पाहू शकताय की इकडे भली मोठी रांग जी आहे ही गाड्या खाली करण्यासाठी, अनलोड करण्यासाठी लागलेली आहे. तर आम्ही जे आहे ते कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी या ठिकाणी मंगलमूर्ती उद्योग समूह या ठिकाणी आमचा माल घेऊन आलेलो आहे. परंतु आमचा जो व्यवहार जो आहे तो सौदा झालेला आहे चांगल्या प्रकारे. तर मंगलमूर्ती कृषी उद्योग समूहाचे जे मालक आहेत, आमचा डाळिंब माल जो आहे तो घेऊन आलेलो आहोत. तर मंगलमूर्ती उद्योग समूह याचे मालक आहेत श्री पंढरी शेठ. तर आमच्या डाळिंबाचा जो लिलाव जो आहे तो ऑलरेडी झालेला आहे आणि आम्हाला अपेक्षेप्रमाणे जो दर आहे तो मिळालेला आहे. तर आम्ही मंगलमूर्ती उद्योग समूह या ठिकाणी आम्ही आता सध्या यांच्या वेअरहाऊसमध्ये, गोडाऊनमध्ये आहे. तर हे आमचे शेठ आहेत, पंढरी शेठ, नमस्ते.
चाळीस एक्का बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचाळीस सेहेचाळीस अठ्ठावन्न बाय पन्नास बाय एकावन्न बावन्न त्रेपन्न बाय त्रेपन्न बाय चोपन्न बाय चोपन्न बाय चोपन्न बाय पंचावन्न बाय छप्पन बाय छप्पन बाय बस साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट व पासष्ट सहासष्ट बाय सत्तर बाय सत्तर बाय एकाहत्तर बाय एकाहत्तर बाय बहात्तर बाय त्र्याहत्तर बाय त्र्याहत्तर बाय त्र्याहत्तर बाय ब पंच्याहत्तर शहात्तर बाय ऐंशी बाय एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी बाय ब नव्वद पंच्याण्णव बाय शंभर बाय एकशे दहा बाय एकशे अकरा बाय एकशे अकरा बाय ब दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा बाय
संपलं ना? बारा हजार. हां,
व चाळीस एक्का बेचाळीस सेहेचाळीस पंचावन्न बाय सेहेचाळीस अठ्ठावन्न पंधरा बाय अकरा बाय बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न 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 सत्तर बाय सत्तर बाय सत्तर बाय.
वेअरहाऊसमध्ये आहोत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी सॉर्टिंग वगैरे केली जाते, लिलाव केले जातात. हे सुरुवातीलाच आमचा ह्या ठिकाणी लिलाव झाला होता. तर आपण पाहू शकताय की शेठ जे आहेत ते हे. तर मित्रांनो पहा, हे आमचे मित्र व्यापारी आहेत पंढरी शेठ. तर आपण जे शेती शेतकरी जो आपण काबाड कष्ट करून माल पिकवतो, परंतु सर्वात आपलं जे भवितव्य असतं मित्रांनो हे ह्या व्यापाऱ्यांच्यावर डिपेंड असतं आपल्या आपलं जे भवितव्य आहे. आणि व्यापाऱ्यांनी जर व्यवस्थित दर आपल्या शेतीमालाला दिला तर आपली जी स्वप्न असतात, जे काय असतात ते आपण साकार करू शकतो. त्यामधलंच हे आमचे शेठ आहेत. तर शेठ नमस्कार.
आम्ही आपलं आमच्या Mandeshi Bagayatdar या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आम्ही आमचा माल इकडे घेऊन आलो, आपण आमच्या अपेक्षेप्रमाणे दर आम्हाला मिळाला आणि त्याबद्दल आम्ही जे आहे ते समाधानी आहोत. मग आपल्याला जे इतर शेतकरी जे संपर्क करतात किंवा विश्वास असतो आपला की आपले शेठ आहेत, आपले एक जवळची माणसं आहेत, आणि कित्येक वेळेस आता आपण पाहताय की कांद्यामध्ये जी निराशा होते, एवढं काबाड कष्ट करायचं, एकतर निसर्ग कोपलेला आहे आता सध्या, ढगफुटी सदृश्य वातावरण, प्रत्येक म्हणजे ज्या ठिकाणी माल आहे तिथेच पाऊस पडतोय, बरोबर. तसंच हे डाळिंब म्हणजे सध्या कसं आहे, डाळिंब पिकामधून सध्या शेतकऱ्यांना सर्वात जास्त अपेक्षा आहेत, प्रगतीचा हा महामार्ग आहे, परंतु हे व्यापाऱ्यांच्या वरती डिपेंड आहे. तर म्हणजे आपण आपल्याला शेतकरी कसे संपर्क करतात, त्यांच्या अपेक्षा असतात, मग ह्या थोड्याफार चांगल्या प्रकारे एक सक्सेस होत आहे. तर आपण याबद्दल कसं सांगाल की शेतकरी कसे अप्रोच होतात आपल्याला?
आता सध्या माझं जवळजवळ एक जवळजवळ चाळीस वर्ष झाले मी ह्या क्षेत्रात आहे. या चाळीस वर्षापासून आमचं क्षेत्र चालू आहे, ह्या व्यवसायात आहे.
हां हां
आमची शाखा अकलूजलाच आहे, सांगलीला बी आहे आणि माझ्याकडं कर्नाटक, आपल्या पूर्ण महाराष्ट्रातला, पूर्ण माढा मतदारसंघातला माल सगळा टोटल माझ्याकडे येतो.
अच्छा,
अक्कलकोट, विजापूर, गुलबर्गा, कर्नाटकमधला, आंध्रामधला सुद्धा माल माझ्याकडे येतो. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने रेट देणं आणि त्यांना व्यवस्थित विश्वासार्हता दाखवून त्यांच्या मालाची निवड चांगल्या पद्धतीने करणं, त्यांना व्यवस्थित रेट देणं, त्यांना पेमेंट त्यांना व्यवस्थित देणं, ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हम्म. बरोबर. हां हां पेमेंट सर्वात महत्त्वाचा विषय, विश्वास.
आणि हे गो आता बरेच वर्ष झालं शेतकरी आमच्याशी जोडलेले आहेत. आ माझ्या मते आतापर्यंत माझ्याकडे शेतकरी आला कुठला नाराज होऊन कधी गेला बी नाही.
बरोबर बरोबर.
आणि जे शेतकरी जुडला ते शेतकरी या जे शेतकरी कधीच आज तागायत त्यांनी मंगलमूर्ती शाखा सोडलेली नाही. तुम्हाला सांगण्याचं म्हणजे महत्त्वाचं होतं की ह्या इथं आलेल्या शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता नसते. त्यामुळं शेतकऱ्याला चांगल्यात चांगला रेट देणं, चांगल्यात चांगला भाव देणं, त्याचं पेमेंट व्यवस्थित करणं, त्याला विश्वासार्हता दाखवणं ही मंगलमूर्ती उद्योग समूहाची खासियत आहे.
खासियत आहे. तर मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस आहे. तर शेठजी, आज टॉप रेट कोणता, कसा निघाला?
आज टॉप म्हणजे जसं सध्या मार्केट डाऊनच आहे. दरवर्षी आपल्या घाटाच्या दुसऱ्या माळ्यापासनं मार्केट डाऊन होतं, पण ह्या वर्षी योगायोग आपल्या गणपतीला बी आणि ह्याला बी असं झाला की लोकांची थोडीशी निराशा झाली.
बर, मग आपल्याला
त्याचं कारण असं झालं की जी लोकांचा माल म्हणजे त्या भावाने विकाय पाहिजे होती त्या भावाने विकली गेली नाही ती माल. हां, त्यामुळं रेट जरी डाऊन आहेत, पण ह्या त्यांची आशा चांगल्या पद्धतीने आम्ही भरून काढू. जरी आता सध्या पावसाचा काळ असल्यामुळं लोकांच्या गाड्या व्यापाऱ्यांनी माल घेतलेली पाच पाच चार चार दिवस गाडी खाली केलेली नाही त्यांची, त्यामुळं रेट कमी आहेत. आणि योगायोग असा आला की आपला गुजरातचा माल कचबोज म्हणा किंवा आपला हलवत मंडी म्हणा, आपल्याकडे ह्या वेळेला कधीच माल नसतो, पण योगायोगानं आपलं दुर्दैवी असं की आपल्याबरोबर त्यांचा माल चालू झाला आणि त्यामुळं आपल्याला खरा फटका बसला. नाही तर आतापर्यंतच्या इतिहासात कधीच ह्या दिवशी गौरी गणपती आणि घटाण्या वेळेला शेतकऱ्याची कधीच निराशा झाली नाही. ही पहिलंच वर्ष असं आहे की थोडीशी शेतकरी निराशा झाली. तरी आम्ही मी आडत्या म्हणून होता होईल तेवढं प्रयत्न करून शेतकऱ्यांना बाबा कसा नुकसान त्यांचं कमी होईल आणि तसं एवढं मी आम्ही मंगलमूर्ती उद्योग समूह या वतीनं आम्ही प्रयत्न करू.
कमी कमी होईल. हां, बरं, आता आम्ही आम्ही पण एक शेतकरीच आहोत, बागायतदार आहोत, शेतकरी मूळ आहोत. तर आम्ही समजा आपल्याला एक चार पाच दिवस अगोदर फोन केला आणि विचारलं की शेठजी आमचा माल तयार झाला आहे, हार्वेस्टिंग करू का आणि आणू का, तर याबद्दल आपल्याला तर I idea असतेच मार्केटची, मग ते योग्य होईल आहे की नाही?
माझ्याकडे शेतकरी कॉन्टॅक्ट करतात की माल काढायच्या अगोदर मी शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही उद्या माल काढायचा तर मला आज संध्याकाळी कॉन्टॅक्ट करा.
बरोबर,
असं गावल्यासारखं कधीच करू नका. जरी मार्केट डाऊन असेल तर आम्ही माल थांबवायला सांगतो आणि मार्केटला शेतकऱ्याचं पैसे होत नसेल तर आम्ही बागत बाबा रेट मागत असेल चांगला तर बागत सुद्धा माल द्या म्हणतो. म्हणजे जेणेकरून माल मार्केटला आणला पाहिजे, मंगलमूर्तीला आणला पाहिजे, आटपाडीला आणला पाहिजे असा काय आमचा हेतू नाही. मी बी एक शेतकरी आहे, जेणेकरून शेतकऱ्याचा कुठं दोन रुपये फायदा होईल हे आम्ही आज ताकद बघत राहिलो आणि त्यामुळे एवढी मोठी आवक की आज मार्केटमधला सत्तर ऐंशी टक्के माल नुसता मंगलमूर्ती उद्योग समूहाला आहे.
हां बरोबर,
आणि मार्केट पाच पंधरा वीस रुपये रेट सगळ्या पाच तुम्ही सगळ्यांनी बघितले, सगळ्या पाच पाच दहा रुपये पंधरा रुपये रेट आपलं चांगलं आहे.
बघितलं वाढीवर.
आणि ह्याच्यामुळं आमच्याकडे शेतकरी आलेला आज तागात कधी नाराज बी झालेला नाही आणि तो कधी आम्हाला सोडून गेलेला बी नाही आणि आम्ही बी त्याला कधी सोडलेला नाही. आणि माझ्याकडे व्यापारी बी चांगल्या पद्धतीचे आहेत, चांगल्या पद्धतीने त्यांची खरेदी बी असते, त्यामुळे शेतकऱ्यात जास्तीत जास्त फायदा होण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बरं शेतकरी मित्रांनो पहा, सर्वात शेतकऱ्याचं जे भवितव्य असतं हे व्यापाऱ्यावरच डिपेंड असतं आणि अशी चांगली माणसं मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कसं आहे की जेणेकरून शेतकऱ्याची जी काही स्वप्न असतात ती साकार केली जाऊ शकतात.
हं, बोला.
तर पंढरी शेठ, आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं नाव आमच्या विठ्ठलावरून आहे, तर यावरूनच आम्ही विश्वास करतो आणि आपण एवढा वेळ दिला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल आम्ही आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शेटजी बरोबर.
तुझ्या पट्ट्याने दोन चार काय ऋषी हे भगतवाडी या शेतकऱ्यांनी दरवर्षी बरं का आमचा कार्यक्रम घेतला शेतकऱ्याला व्यापाऱ्याला.
तर शेतकरी मित्रांनो पहा, आता हे शेठजींनी त्यांचे जे आपल्यासारखे शेतकऱ्यांनी जे आदर सन्मान केलेले आहेत त्याचे काही फोटो आपल्याला दाखवले की एक विचार करा, आपल्यासारखे शेतकरी जर व्यापाऱ्यांचा जर सत्कार सोहळा त्यांच्या गावामध्ये घेत असतील तर ह्यातूनच माणसाची पारदर्शकता आणि समोरच्या बद्दलची कृतज्ञता किंवा आपुलकीचा विचार करतो ते एक सिद्ध होतं. बघा, आपण म्हणजे काय ऍडव्हर्टाईज करत नाही किंवा काय हे सुद्धा करत नाही. आपल्याला एक व्यक्ती आवडली, आम्ही इकडे पहाटे येऊन सकाळी आठ वाजल्या सात वाजल्यापासून जे लिलाव सौदे चालू झाले त्यामधून आम्ही प्रत्येक कॅरेटमध्ये मालाचे दर पाहिले. आपला माल आहे, आपल्याला कळतं की आपला माल कुठल्या क्वालिटीचा आहे, मग दर कसा मिळतो पुणा मार्केट असू दे मुंबई आपल्याला माहिती आहे, त्यानुसार आपण पाहिलं. त्यानंतर शेटजींनी जे हे त्यांनी जे हे दाखवले की त्यांचे जे सत्कार गावागावात जे झालेले आहेत यावरून एक आपल्याला माहिती पडतं की माणसाची क्वालिटी काय आहे. आणि शेतकऱ्याला सध्या म्हणजे जसं शेवटच्या प्रसंगी आपण देवाला हाक मारतो, मार्केटमधून माल काढल्यानंतर गाडीत भरल्यानंतर आपला देव म्हणजे हे व्यापारीच असतात, त्यांच्या हातामध्ये असतं की दर काय द्यायचा किंवा कसा द्यायचा आपण पाहिलेला आहे. तर आपण पाहू शकताय अशा प्रकारे आम्ही आमचा माल घेऊन आलो होतो. आम्ही आमचे ज्या अपेक्षेने आम्ही आलेलो होतो ती अपेक्षा आम्हाला इथे साध्य झालेली आहे. तर आपणही पाहू शकताय, संपर्क करू शकताय. आटपाडी मार्केट यार्ड मध्ये मंगलमूर्ती उद्योग समूह आहे, इकडे अवश्य भेट द्या आणि आमच्यासारखाच आपल्याला अनुभव नक्की येईल अशी आम्ही खात्री करतो. एवढंच बोलतो, धन्यवाद.
याच्यावरच.